yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सरकारला आता मुंबईतील जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धास्ती.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Maharashtra राज्यात ऐन गणेशोत्सव कालावधीमध्ये मराठा आंदोलनाची धग पेटणार आहे. मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यावे या प्रमुख मागणीसाठी म्हणून जरांगे पाटील हे 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे निघणार आहेत. त्याच दिवशी ते शिवनेरी किल्ल्यावर जाऊन छत्रपती शिवरायांचे दर्शन घेतील आणि जुन्नरला मुक्काम करणार आहेत. 28 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये दाखल होऊन 29 ऑगस्टपासून आझाद मैदानावर उपोषण सुरू करणार आहेत. आमचे आंदोलन मोडून काढण्यासाठी फडणवीस धमकावत आहेत असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तर आंदोलन करण्यापूर्वी जरांगे पाटील यांनी शासनाबरोबर चर्चा करावी असे आवाहन चंद्रकांतदादा पाटील यांनी केले आहे. त्यामुळे आता ऐन सणासुदीमध्ये शासन आणि गृह खात्याला या आंदोलनाचे टेन्शन आले आहे. मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीण सिंग परदेशी यांनी Solapur आत विविध योजनांचा महापालिका अधिकाऱ्यांसमवेत घेतला आढावा. गायक अवधूत गुप्ते आणि अजित करकरे यांच्या हस्ते Solapur चे विजयदादा साळुंखे यांना संगीत सेवा तर सांगलीचे अविनाश इनामदार यांना शिवरंजनी कलागौरव पुरस्कार देऊन करण्यात आले सन्मानित. Solapur डीजे मुक्त समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने म्हणाले, डीजे मुक्तीसाठी किमान 9 महिने मोहीम चालवावी लागेल. अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेली आणि लुप्त झालेली Solapur आतील अदिला नदी गेल्या 15 दिवसापासून 1100 क्युसेकचा पाणी प्रवाह घेऊन वाहत आहे. अतिक्रमण काढणे आणि नदीचा प्रवाह वळवणाऱ्या विरुद्ध कारवाई करणे प्रशासनासमोर मोठे आवाहन. Solapur DCC बँकेने खरीप हंगामासाठी यंदाच्या वर्षी 33,190 शेतकऱ्यांना वाटली 495 कोटीची पीक कर्जे.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur. यंदाच्या पावसाळी हंगामात पूर नियंत्रणासाठी 117 TMC पाणी साठवण क्षमता असलेल्या उजनी धरणातून आजवर भीमा नदीत सोडून देण्यात आले 97 TMC पाणी. ट्रम्प टॅरिफच्या गोंधळामुळे भारतातून 25 ऑगस्टपासून अमेरिकेसाठी पाठवली जाणारी सर्व टपाल पार्सल सेवा नोंदणी तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्याचा घेतला निर्णय. उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणावर घटवला. आज सकाळपासून अवघा 15,000चा विसर्ग सुरू. Solapur ते धाराशिव या रेल्वे मार्गात अतिरिक्त दिलेली 141 कोटी रुपयांची रक्कम वसूल होणे अवघड. आता अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार याकडे लक्ष. माजी मंत्री आणि नाराज झालेले तानाजी सावंत यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने मुंबईला बोलावले. राजकीय वर्तुळात उत्सुकता. खासदार सुप्रिया सुळे यांनी पुन्हा केले वादग्रस्त वक्तव्य. म्हणाल्या, माझ्या पांडुरंगाला मी मटण खाल्लेले चालते, तुम्हाला काय अडचण? मुंबईतील वानखेडे स्टेडियममध्ये संग्रहालयाचे उद्घाटन तसेच स्टेडियममध्ये शरद पवार आणि सुनील गावस्कर यांच्या पुतळ्याचे करण्यात आले अनावरण. क्रिकेटमध्ये कितीही नाव कमावले तरी प्रत्येक जण कायम विद्यार्थीच असतो, कुणीही मास्टर नसतो, फलंदाज सुनील गावस्कर यांनी व्यक्त केली भावना. राज्य सरकारच्या विविध विभागातील सुमारे 2.5 लाख पदे रिक्त, ती भरली जात नाही याकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस उद्या राज्यभर रोजगार सत्याग्रह आंदोलन करून काढणार तिरंगा यात्रा.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
गणेशोत्सवाच्या प्रारंभाआधी अतिवृष्टीचा अंदाज. 25 ऑगस्टपासून कोकण व मध्य Maharashtra घाटमार्गात जोरदार पावसाची शक्यता. मुंबईसह काही भागात 24 तासात 100 मिलीमीटरपर्यंत पावसाचा अंदाज. चिपळूणमधील पिंपळी नदीवरील पूल कोसळला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. गणेशोत्सवासाठी कोकणात निघालेल्या मुंबईकरांचे हाल होणार. राज्यभरातील 3000 महिला सेवा सहकारी संस्थांना शासनाच्या माध्यमातून विविध कामे देणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली घोषणा. त्यामुळे महिला झाल्या खुश. सरकार सत्तेवर आणण्यासाठी राज्यभर मोठा गाजावाजा करून 2 कोटी 41 लाख महिलांना दिला लाडक्या बहिणीचा लाभ. आता यातील 26,34,000 बोगस लाडक्या बहिणींवर केली जाणार कारवाई. देवेंद्र फडणवीस म्हणाले, Maharashtra त काँग्रेसची जशी अवस्था झाली तीच आता बिहारमध्ये होणार.
Kia, movement that inspires.
Mumbai Goa महामार्गावर लक्झरी बसला भीषण आग, 41 प्रवासी बचावले. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे बालाजी खाकरे या शेतकऱ्याच्या तब्बल 60 जनावरांचा गुदमरून झाला मृत्यू. शासनाकडे त्यांनी मागितली स्वच्छा मरणाची परवानगी. स्टेट बँक ऑफ इंडियाची 2929 कोटी रुपयांची कर्ज फसवणूक केल्याप्रकरणी ईडीनंतर आता सीबीआयने देखील अनिल अंबानी यांच्यावर केले छापेमारी आणि दाखल केला गुन्हा. सुट्टेबाजी प्रकरणात काँग्रेसचे कर्नाटकातील आमदार के.सी. वीरेंद्र पप्पी यांना ईडीने गंगटोकमधून केली अटक. 12 कोटी रुपये करण्यात आले जप्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, जागतिक विकासात भारताचे योगदान 20% असेल. 100 देशांमध्ये इलेक्ट्रिक वाहनांची निर्यात करणार. 26 ऑगस्टला मोठा कार्यक्रम होणार.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.